अहो, कु- कुठे गेले बाबूराव?
गुजरातला गेले. काय काम काढलं होतं?
अहो लय महत्वाचं काम होतं त्याच्याशी मला.
कसलं?
आता ते माझ्या माझ्या कामाला तुम्हाला सांग काय उपयोगाचे ती. माझ्या गाडीला ड्रायव्हर पाहिजे होता. ड्रायव्हर खूप भारी तुमचं नवरा बाबूराव खूप भारी गाडी चालवतो.
ते तर राहिले मस्त गाडी चालवता.
नाही, खूप भारी गाडी चालवतो.
आणि कुठं जायचं होतं तुम्हाला?
मला कल्याणला जायचं होतं.
का बरं?
हाय तरी काम आहे थोडं माझं.
मग त्यांना फोन केला होता का तुम्ही?
नाही, फोन तर लागून नाही राहिला ना. फोन असतं तर मग मी तुम्हाला काल विचारलं असतं.
मग आता कसं करता मग?
काय तुम्हाला खरं सांगू का, मला आहे ना महिन्यातून दोन तीन महिन्यातून मी कल्याणला जातो.
ते मुंबईकडचं का हो?
हो, मुंबई बसलं कल्याण.
तिथं काय काम काढलं होतं?
काम काहीच नाही, फक्त एक आयस करतो जीवाची मी. डाय ड्रायव्हरच जवळ बसतो गाडी चालायला.
तिकडं जाऊन
ड्रायव्हरचा रोज राज काय खाणं पिणं सगळं माया राहते आणि मी फक्त एक रातभर आईस करतो आणि येतो सकाळी बारी मामा गावाला.
मी इकडं बी होईल ना आयुष.
येडे नाही आईस, खरी आईस तिकडेच राहते मुंबईला.
पण कसली आयुष, खाण्यापिण्याची का कसली?
छे, खाण्यापिण्याला काय तुम्हाला खरं सांगू का बाई, मला एक शोक आहे.
मग हा कसला?
मी काय करतो बाई, याच्यामध्ये दोन लाख रुपये आणले. दोन लाख दोन महिन्याला मी दोन लाख आहे ना तिकडं जाऊन असं बायांच्या अंगावर असं उधाळतो पैसे डायरेक्ट.
बायांच्या अंगावर?
हो हो.
मग ते बाया काय बोलती नाही का पैसे उधळल्यावर?
त्यांना एवढे पैसे भेटत ना दोन लाख रुपये, ते काला काय लागतील?
आणि ते उधळून काय आयुष होती, कसली आयुष होती?
मला दिसतं ना बाया पाहायला दिसतात दिसतात सगळी माई माझ्या हजा करता रात्रभर.
मग त्यांच्या घरचे काय म्हणते नाही का त्यांना?
नाही नाही, त्याला पैसे भेटते ना दो- दोन लाख घरचे काल काय म्हणतो. ये ना एवढी बॅग आहे ना, ये बा हात लावून पा, बंडलच्या बंडलच्या खाली.
बाबो खरंच हो?
नाही तुम्हाला दाखवून पाहतो, तुमच्या मत खोटं असेल का, आहे का नाही?
भैया किती कोरा कोरा नोट आहे ग.
येऊ द्या तुम्ही बायाच्या अंगावर उधळून देतो डायरेक्ट. चुकून फक्त त्याच्यामध्ये एक पाचशे रुपयाची नोट घरी यापुरती ठेवतो आणि दुसऱ्या महिन्याला परत एक दिवस तुम्ही पाच लाख रुपये उधळले, पाच लाख.
बाबा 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 बाबा.
कोणाला दारूचा आंबल राहतो, कोणाला गांजाचा आंबल राहतो, मला फक्त हाच अं, आंबल आहे, पैसे उधळायचा आंबल आहे मला.
मग घरचे काय म्हणत नाही का तुम्हाला?
नाही नाही, घरचं काय माहिती नाही, स्वतः मालक आहे ना घरच्या घरच्या अं, सगळं मालक आहे ना मी, तेव्हा मला कोण विचार.
मग जीजी अक्का विचारत नाही का तुम्हाला य- का कुठं चालले का काय चालले?
नाही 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 नाही, तिचे तर पन्नास हजार याच्यात टाकले, तिला मोजून घेतले, म्हणलं किती कमी हो, म्हणलं पन्नास कमी, तिनं पन्नास टाकून दिले. माझ्या का अं, एक लाख पन्नास हजार तिनं पन्नास हजार टाकून दिले. या म्हणा आईस करून.
त्यांना बी माहिती आहे?
हा, चुरला पण माझं काही नसतं, सगळ्या घरच्यांना माहिती, सगळ्या नातेवाईकांना माहिती, सगळ्यांना माहिती, सगळ्यांना माहिती.
आणि बयोला बी माहिती का? बापरे.
नेहमीच आहे ना माझं ते, काय आजकालचं नाही ना.
आणि मी काय म्हणते, ज्याला गरज असेल त्याला देता का तुम्ही पैसे? तुम्ही
सध्या मी फालतू कामं नाही करीत.
का बरं?
नाही नाही, गरीब फिरीब नाही मला आवडत.
अहो तुम्ही बी गरिबीतून श्रीमंत झाले.
नाही नाही, पण तिकडं कसं मुंबईला तसे उघड्या बाया असतात, त्यांना पैसे उधळायला खूप मजा वाटते, खूप मजा वाटते अशी. असं आहे ना, मी पाच पाच हजाराचं असं बंडल पिचू फेकतो असं फुला.
पाच पाच हजार?
हो, ही एक टायमाला पाच हजार, दोन लाख संपूर्ण टाकतो मी. हा, माझं कामच लय अवघड आहे. आता मी लिखतो मग. मला आहे ना आता मला ड्रायव्हर पाहावं लागेल दुसरा एखादा.
बरं ऐका ना, मी काय म्हणते, अं, तुम्ही तिकडं चालले, आपल्या गावात काही बाया बिया नाही आहे का?
काय? नाही, ते नाही ना मला आवडत.
मी नाही आहे का मग?
हम्म, तुम्ही तुम्ही चालेल, उधळू शकतो तुम्ही सुद्धा मी पैसे.
मग चला.
कमव आहे ना, दोन लाख उधळू शकतो आज.
चला चला.
पण ते बघा त्या लोकांसारखं झालं पाहिजे ना.
हा हा,
हं? मुंबईच्या लोकांसारखं झालं पाहिजे.
ते मोबाईल बिबाईल मध्ये दाखवा म्हणजे करते मी.
हां हां,
मोबाईल मध्ये दाखवा त्या बाया कशा नाचता.
नाही नाही, नाचते बिचते नाही ना, फक्त त्याचे हाफ हाफ कपडे घालतात आणि ते असे थोडं थोडं डान्स करतात.
मग हा
मी फक्त मला त्या हौसाने असे उधळ देतो ना.
मग माझ्यावर बी उधळा, मी बी करते.
ते माझ्यावरून माझ्यावरून हात फिरत्या, मला दारू बिरू पाजत्या, म, रातभर माझ्या असं मस्त विंजा घेत्या ते.
मग हा जमेल ना.
जमा का जमा?
मग ते दोन लाख रुपये द्या ना मला.
हा, नाही देतो ना, देतो ना. नाही, दोन लाख तुमच्या ताब्यात घ्या, पण एक काम करा, पर
हा हम्म.
खुश करणार ना मला एकदम?
हा हा मग चला.
नाही, एकदम खुश झालं पाहिजे.
हा हा चला.
हा, नाराज झाला ना तर मी ते पैसे अख्खे गोळा करून परत घेऊन जाईन.
हा नका हो नका, लय आशेने घेतले मी.
एक मग एक मुंबईला असं एक बाईने मला नाराज केलं होतं, मी असं हात लावले होते म्हणा जरा लांबून बोला, तेवढं गथुड एवढं बांधता होतं, चार लाख होती ती बाई. निम्या रस्त्या पोच मा स्पेशल गाडी करून मामा घालती म्हणे, मी इथं इथं मावर होता डोंगरात पैसे होता वाटो. नाही म्हणलं मी, नाही तर नाहीच.
मी तशी नाही करणार, तेवढा विश्वास आहे ना माझ्यात.
हा ना, हा चला चला.
मी कधी विश्वासघात करते का?
नाही नाही, तसं नाही, आता तू इच्छा आहे ना.
मग पैशाची लय गरज आहे हो.
नाही, तुला अजून ते ना पैसे.
मानावर दर दर भटकू राहिला.
हा, ड्रायव्हरला काय पैसा आहे, खरा पैसा याच्यात भेटतो.
बरोबर आहे बरोबर आहे, चला मग.
हं?
मला माहित नव्हतं बरं का इतका पैसा मिळतो ह्याच्यामध्ये.
ते पैशाची काळजी नाही करीत आजची. खूप तुवावर आहे ना, आणखीन एक दोन महिन्यांना परत दोन एक लाख रुपये आणून उधळून देत जाईल.
चालतं ना मग, चालतं ना.
हं.
चल.
चला.
मुंबईसारखी नाही मला मजा वाटत. जाऊ द्या आता, तुमची गरिबी हरिबी ना, तुम्हाला थोडंफार सहकार्य करणं माझं कर्तव्य.
बरोबर आहे, बस.
हं?
हे ठेवू का पैसे तिकडं?
हा ठेव ठेव, ए, पैसे तुझेच आहे ना.
हा हा ना?
हा, हा. त्याच्यात ना एक रुपया नाही मला द्यायचा.
नाही ना?
नाही, मी नाच मजा करून टाकायची.
बाई खरं ना?
हा हा श्रीपतराव मध्ये मुंबईला पाच पाच लाख होत आणणार माझं इथं दोन किरकोळ आहे.
बरं बरं चालेल. मग पुढच्या वेळेस जरा जास्त आणा बरं का.
आता जर आता खिसा जर पाटला जर केला ना, लाख चार लाख रुपये खिशातून पडतील.
हा.
हो, पैशाला काय वाटाय, लई बँका करणार आहे माझ्या.
बाबो खरं? बाबू बाबू.
पंधरा बँकेमध्ये पर इन्कम टॅक्स भरलाय तरी पैसे संपना, पैसा संपना.
बरं मग हा
रोज एवढं पैसे दोन दोन लाख लाख खर्चितो ना तरी पैशाला याचं व्याज वाढतो. मी दोन लाख खर्चले ना का दहा लाख याच पडून राहिले मला महिने दिवसाला दिवसाला.
रोज? भाई रोज दोन लाख?
हा म्हणजे पैसे खर्चायचे मग मशीन तयार केली मी. म्हणलो बायांशिवाय पैसे संपायचे नाही.
बरं मग मी काय म्हणते, आता हे दोन लाख ठेवते, मग पुढच्या वेळेस पाच लाख तरी आणा बरं का.
हा पण मग तुम्हाला उधळायची होती तुझ्या वर्षी उधळायची होती ना.
हा नका, लक्ष्मीला उधळू नये.
हा बरोबर आहे.
हा ठेवू मग?
हा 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 ते तुम्हाला कपडे आहे ना बारले,
हा आहे ना, आहे ना,
म्हणजे मला पाहायला खूप आवडत आहे.
आहे ना, आहे आहे ना.
हा आणि बा या इकडे या, चल या बाय, तो तुला पैसे दिलेच आहे ना, या बाई यासाठी आज करायचं आहे तुला.
हा हा. भाई असं मला जमल का पण?
हम्म. तुला जसं जमन तसं कर.
आपल्या ते ते आपल्या गावात ते नाही का ते ढोल वाजतं तसं येतो नाच मला.
हा कसं नाचतात पण पण मला आहे ना, मला आहे ना ते नाचणं लय आवडतं, खूप आवडतं, खूप आवडतं.
बरं मग क कोणतं गाणं लावतो मग?
आणि गाणं तुला अं, काय नाही, वाद्य लावतो ना, वाद्य वाद्य नाच
हा पण मला तशा त्या बायांसारखं असं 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 नाचता नाही यायचं.
कसं आहे नाच, पण नाच फक्त मला नाचताना डोळ्यांना दिसू दे.
चालतं मग.
हं. लावू गाणं लावू?
हा लावा.
हं? मला कसं पाहिजे पण नाच पाहिजे असं.
हा बरं पण ते असं असं करता नाही यायचं बरं का मला.
हं.
हा
आता गाणं लागल.
हा करू का मग?
हा कर चालू.
बस का?
बस बस, मस्त नाचतो बघा.
चांगले नाचते ना?
हं. आता हे काम करायचं.
हा
आता तिथं काय माहिती का हात पाय चोळणे हे ते काय पैसे द्यायचे ना, पैसे दिले ना, हात पाय चोळायचे ते करायचं.
सांगा ना मग. सांगा ना मग. हा झोपा मग.
आहे का झोप? I I I
झोप झोपा.
खूप खूप मुंबईला अशा बाया पाय दाबतात, आका का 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 त्यांचे हात नव कापसावानी राहतात.
अहो आता शेण भरून गवत कापून हात झाले निब्बर.
तुमचे हात लय दगडावानी, खूप दगडावानी रोतात. I I I I I.
हा खूप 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 चांगलं वाटतं, खूप चांगलं वाटतं, असं वाटतं रो.
बरं वाटतंय का? तुमची बायको कधी हातपाय दाबती नाही का?
नाही नाही नाही, मी त्याच्याकरता तिकडे पैसे उडवतो, जाऊ दे.
आणि बयो काय म्हणत नाही का तिला?
हा नाही काहीच नाही म्हणत.
बयो काय म्हणत नाही?
बरं जाऊ दे आता आहे ना, आता जशी कर आराम कर, दार लाव, लोक पाहतात काय तमाशा चालू आहे आपला, कारण पैसे द्यायचे दोन लाख ना.
बर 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 चालतं.
हम्म.
झालं का मुंबई वाणी?
हा मस्त.
हा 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 हा
आई कधी अडचण तर कधी फोन करतो, काय पैसा तोटा नाही गावता गावतामध्ये पैसे आपल्याकडे
बर बर
या ना, उठा.
रोजचे तुला दोन दोन लाख रुपये उधळी जाईल, काहीच अडचण नाही.
बर बर चाल.
बरं आपला स्वभाव कसा वाटला?
लय भारी, लय भारी, लय भारी.
लय इमानदार माणूस आपण.
या मग.
चला येऊ येऊ का? एक काम कर, तुझ्या नवऱ्याला पन्नास का जाते तिथून देऊन टाक, मग तू खुश राहील.
बर बर चालेल चालेल चालेल.
आणि सांगू नको नवऱ्याला. <laughs> येऊ का?
येत जा मग.
<laughs> हो ये जाईन ये जाईन.
बर का? वाट पाहिल पुढच्या वेळेस मी. हा या पुन्हा लवकर या पण.
हो हो चालेल चालेल, लवकर येईन. हो हो चालेल.
चला ग बाई, लय भारी पैसे भेटले, दोन दोन लाख रुपये. खरंच देव पावला म्हणावा. शिरपतराव पावला ग बाई मला.
बरं मी काय म्हणतो, एक माणूस घरी आला होता का?
काय? हा आला होता ना.
आला होता ना? दोन लाख रुपये दिले का त्यांनी?
हा दिले, पण तुम्ही असं का विचारताय?
अगं मी त्याला दोन वर्ष झाले ते पैसे दिलेले होते.
हा
हा निघत नव्हते. मी पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांनी त्याला फोन केला, मग तो म्हणे आजच्या आज घरी आणून देतो म्हणे.
म्हणजे पैसे आपले होते का काय?
मग पैसे आपले होते ना, मी काय विचारू कशाला राहिलो? कुठे आहे ते पैसे?
आणि तुम्ही कधी दिले?
दोन वर्ष झाले ना त्याला.
तुम्ही मला काहीच बोलले नाही.
अगं काय बोलायचं, निघत नव्हते पैसे, मग मी बोलणार काय? बरं ते पैसे कुठे? तू तुला एवढं असं घाबरायला काय झालं?
त्या तिथं कपाटात ठेवले.
तू आल कर राहिली. हा आनंद व्हायला पाहिजे तुला, पैसे भेटले, उड्या मारायला पाहिजे तू.
बरं एक एक शब्द सांगायला काय हरकत होता तुम्हाला? एक तरी शब्द सांगून ठेवायचा ना, मी ह्याला पैसे दिले त्याला पैसे दिले, सांगता येत नाही का तुम्हाला?
तू एवढं मग तू एवढा त्रास करून काय घेऊ राहिली? काय
अहो तुम्हाला
काय काय झालं? काय झालं काय? तू ते बरं ते पैसे कुठे मला सांग पहिले, कुठे आहे पैसे?
अहो हाय तिकडं ठेवलेले,
कुठे आहे?
हाय तिकडं.
ये का याच्यात आहे का?
हा
हा भेटले बाय. चालेल.
बघितले मी.
हा बरं मी आता आहे ना बँकेत जमा करून देतो.
जा तिकडच.
तू असा त्रास काय करून घेऊ राहिलं तर काय झालं काय? हा
अहो कोणा संग व्यवहार करता, काय करता सांगायला पाहिजे ना तुम्ही.
अगं बाई आता थोडासा लपून छपूनच हा व्यवहार झाला होता.
अहो पण
बरं याच्या पुढे सांगत जाईल मला, आता पहिले बँकेत जा.
अहो पण पैसे आले का लगेच तुम्ही जाऊ द्या, जाओ तुम्ही जा.
अगं बाई हा व्यवहार आहे ना,
मला काहीच नका सांगू, तुम्ही जा बरं, जा तुमचा व्यवहार आणि तुमचे पैसे.
तुला झालं काय मला कळून नाही राहिलं. बरं मला हप्ते द्यायचे, हप्ते फेडायचे, फक्त पटकन बँकेत जमा करून घेतो. हा आल्यावर बोला.
जा तुम्ही जा. आई ग, हा माणूस कोणाला व्यवहार करतो, कोणाला सांगतो, कोणाकडे पैसे देतो सांगत सुद्धा नाही. आणि तो काळा तोंड आला. शी, काय वेळेचा गैरफायदा घेतला चंडाळाने सडक्याने. आणि हा माणूस, ह्या माणसाला तर खबर नाही लागणार ना देवा. नको लागू दे रे, नको लागू दे, माझा संसार सोन्यावानी तुटून जाईल, माझे लेकर बाळ रस्त्यावर पडतील रे राम. आता मी कोणाचं ऐकणार नाही. ह्या माणसाची पहिले खबर घेते मग बघते. न सांगता व्यवहार केला आणि गंमत झाली ग बाई माझी. आणि त्या काळ्यानी माझा गैरफायदा घेतला ग बाई. राम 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 राम. जाऊ दे, आवडते आता मी.